ताडोबा म्हटले की वाघांची पंढरीच. याच पंढरीमधील ताडोबाच्या गाभा क्षेत्रातील तेलिया तलाव परिसरात स्वतःचे अस्तित्व निर्माण करण्यासाठी सोनम अन कॉलरवाली यांच्यात जोरदार लढाई झाली. ही लढाई ताडोबातील अनेक पर्यटकांनी अनुभवली. त्यामुळं अनेक पर्यटक दोन वाघांची लढाई पाहून अगदी आनंदी झालेत. हा प्रसंग ताडोबातील गाभा क्षेत्रातील तेलिया परिसरात घडला आहे. ताडोबात जवळपास शेकडो वाघ आहेत. या प्रत्येक वाघाने आपापले क्षेत्र निर्माण केले आहे. मात्र कोणत्या वाघाच्या क्षेत्रात नवीन कोणते वाघ आले तर स्वतःचे अस्तित्व निर्माण करण्यासाठी व या परिसरात स्वतः शिकार करून खाण्यासाठी कोणीही येऊ नये याकरिता त्यांना ज्या वाघाचे आधी अस्तित्व असेल त्या वाघासाठी नव्याने आलेल्या वाघाला लढाई करावी लागत असते. यात मग जो जिंकला तो या परिसरात राज करीत असतो, तर जो या लढाईत हरतो तो हे परिसर सोडून दुसरीकडे नव्याने अस्तित्व निर्माण करीत असतो. दरवर्षी बुद्ध पौर्णिमेला प्राणीगणना होत असते. याच प्राणीगणनेच्या दोन दिवसाआधी असाच काहीसा प्रसंग ताडोबातील गाभा क्षेत्रात तेलिया तलाव परिसरात सोनम अन कॉलरवाली यांच्यात स्वतःचे अस्तित्व निर्माण करण्यासाठी जोरदार लढत झाली. या लढाईचे प्रसंग ताडोबातील अनेक पर्यटकांनी अनुभवले. Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.